आमदार अमीन पटेल यांनी आज उपमुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन अ, फडणवीसांची भेट घेतली आहे. पुन्हा एक Congress चा आमदार त्यांच्याकडे.
असं आहे, खोट देवेंद्रजीकडे फक्त दर्शनाकरता गेले. आता गणपती दर्शना केला करता गेल्यानंतर, गणेशजीच्या दर्शनाकरता गेल्यानंतर बघा सरन्यायाधीशाकडे माननीय मोदीजी गेले, आता इकडे देवेंद्रजीकडे दर्शनाला गेले, यात काय नवीन आहे? त्यात कशाचं राजकारण आलं? आणि त्यामुळे मला वाटतं हा राजकीय मुद्दा नाही आहे.
धनगर समाजाच्या आरक्षणाला एस टी मधून आरक्षण देण्यात येऊ नये याला अ, नरहरी झिरवळ यांनी विरोध केला.
असं आहे, जे आरक्षणाच्या नियमात बसतं ते सरकार पुढं जातं. आरक्षणाबद्दल फार काही मी बोलणं योग्य नाही. नियमाप्रमाणे ज्यांना ज्यांना संवैधानिक पद्धतीने आरक्षण देण्याची पद्धती आहे त्या पद्धतीनं तिथे आरक्षण मिळत असतं.
मोदी सरकारला आज शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत.
एकनाथ मुख्यमंत्री मुख्यमंत्री बोललाय की स्ट्राईक रेट वरून जा, जागा वाटपाचा निश्चय होईल, म्हणजे असं एक माहिती येत आहे पुढे.
तिसऱ्या कार्यकाळाला.
असा नाहीच आहे. आमच्या तिन्ही नेते देवेंद्रजी, मी सारे बसलो होतो, सुनील तटकरे साहेब, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आम्ही सारे बसलो. त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला होता, जिंकण्याकरता लढायचं, दुसरा फॉर्म्युला नव्हता. आणि मला हे क्लॅरिटी कर, जसं अमीन पटेलचा आपण विषय आणला, अमरीश पटेल साहेबाबद्दलही काल त्या ठिकाणी चर्चा केल्या. असं आहे, काल Sharad Pawar साहेब अमरीश पटेलच्या त्यांच्या प्रायव्हेट हेलिपॅडला उतरले. आता हे तर या दे महाराष्ट्राची संस्कृती आहे, या महाराष्ट्राचे संस्कार आहे. कोणी आपल्याकडे अतिथी आलं त्याला पुष्पगुच्छ द्यावं लागतं. पण कालही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अमरीश पटेल साहेबाबद्दलही ते तुतारी घेणार आहे, तुतारी घेणार आहे असं जे दाखवलं तेही मला वाटतं योग्य नाही आहे.
कधीपर्यंत ही जागा वाटप स्पष्ट होईल, म्हणजे चित्र फॉर्म्युला?
फार मला वाटत की आता सत्तर ऐंशी टाक्यावर आमचं एकमत झालं आहे. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा प्रेस घेतील नक्की. तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे महाविकास आघाडीच्या पूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आणि जागा वाटप झालेले दिसतील.